नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आलेलो आहे आपण या तांबोळे या गावामध्ये आणि संकेतचा प्लॉट पाहण्यासाठी. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहे की साहेब, आता संकेतची कंडिशन कशी आहे? तुम्ही पाहू शकता, हा 80 ते 82 दिवसाचा प्लॉट आहे आणि याची हाईट बघा, जवळजवळ 6.5 ते 7 फुटापर्यंत झालेली आहे. अरे तरीही शेतकरी मित्रांनो, याचा शेंडा खोडलेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्याला विचारता आहे की फळफांदी आणि गळफांदी. तर शेतकरी मित्रांनो, याला गळफांदी तर बिलकुल नाही आहे. तुम्ही पाहू शकता, याला जे आहे याला या फळफांद्याचं आहे. आणि दुसरं म्हणता, बरेच लोक हे विचारत आहे, संकेतचं बोंड बारीक आहे का मोठं आहे? अरे शेतकरी मित्रांनो, याचं जर बोंड पाहशाल तुम्ही, एकदम खतरनाक बोंड आहे. बोंडची साईज जर पाहिली तर एकदम खतरनाक बोंडची साईज आहे. याचं जर अंतर पाहिलं तुम्ही तर या 8 फुटावर लागवड केलेली आहे याचं आणि दोन झाडातलं अंतर 2 ते 2.5 फुटाचा अंतर असून प्लॉट बघा एवढा जवळ आलेला आहे. आणि अजून जर एक महिन्यानं जर हा प्लॉट पाहशाल तर 8 फुटाचं हे अंतर आहे, हे बिलकुल एकत्र झालेलं असेल. असा प्लॉट शोधूनही सापडणार नाही. कैऱ्या पाहिल्या 80-82च्या याच्यामध्ये जवळजवळ 30-40 कैरी झालेली आहे आणि 200-300 प्लॉट, 200-300 पाता लागलेला आहे. असा प्लॉट कुठे सापडणार आहे तुम्हाला?